अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकल मराठा समाज मोहोळ तालुका व सोलापूर जिल्ह्यातील अनेक मराठा बांधव आज या ठिकाणी उपस्थित आहेत. दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य श्री शंकर वाघमारे यांनी मराठा समाजानं आंदोलनातनं तमाशा मांडला, सामाजिक शांतता बिघडवणारं आणि समाजाच्या भावना दुखावणारं आणि जातीय तेढ निर्माण करणारं वक्तव्य त्या ठिकाणी केलं. त्यांनी आदर्श आचारसंहितेचा भंग केला आणि त्याचवेळी त्यांनी सामाजिक तेढ निर्माण करणारं, जातीय तेढ निर्माण करणारं, सामाजिक असंतोष निर्माण करणारं वक्तव्य केलंय. आणि हे वक्तव्य करत असताना सोलापूर लोकसभा क्षेत्राचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार राम सातपुते हे त्या स्टेजवर होते. त्यांनी अद्याप त्या वक्तव्याचा निषेध केलेला नाही. भाजपच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यानं, मोहोळ तालुक्यापासून राज्यापर्यंतच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यानं मराठा समाजानं आंदोलनातनं तमाशा केला ह्या वक्तव्याचा निषेध केलेला नाही. त्यामुळं समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत. नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी या श्री शंकर वाघमारे यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि आदर्श आचारसंहिता भंग केली म्हणून कारवाई करा, अशा दोन स्वतंत्र मागण्यांचं निवेदन आमच्या या सकल मराठा समाज मोहोळ तालुक्यानं दिलेलं होतं. परंतु आज अठरा एप्रिल म्हणजे नऊ दिवस उलटून गेलेत, परंतु प्रशासनानं दबावाखाली किंवा स्वतः पक्षपातीपणा करत कोणतीही कारवाई आजपर्यंत केलेली नाही.